Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वर्गीय बहिणाबाई उकिरडा दुधे यांच्या स्मरणार्थ पनवेल रसायनी रिस येथे तुकाराम दुधे यांनी जीर्णोद्धार केलेल्या दुर्गा माता मंदिराचा अमृत महोत्सवी वर्ष असल्याने मोठ्या उत्साहात पूजा अर्चना, माता चौकी, दांडिया रास, महाप्रसाद, गोंधळ असे विविध कार्यक्रमांचे नऊ दिवस आयोजन केल्याचे तुकाराम दुधे यांनी सांगितले. शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बांगर साहेब, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश साळुंके, ज्येष्ठ पत्रकार संजय कदम, पत्रकार शंकर वायदंडे आदी अनेक मान्यवर यांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले. मान्यवरांचे स्वागत दुधे परिवाराकडून करण्यात आले.
आता प्रथम तरी मी सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. स्वर्गीय माता पिता बहिणाबाई उकरडाजी दुधे यांच्या स्मरणार्थ दुधे परिवार आयोजित दुर्गामाता नवरात्र उत्सव हा सालाबादप्रमाणे साजरा करण्यात येतो. परंतु ह्या वर्षी विशेष म्हटलं तर पंचवीस वर्षे पूर्ण झाल्याने पंचवीसावा रौप्य महोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आलेला आहे आणि ह्या परिसरातील पूर्ण पंचक्रोशीतील संपूर्ण रहिवासी नागरिक मोठ्या संख्येनं देवीच्या दर्शनासाठी येत असतात आणि गेले नऊ दिवस इथं नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. तसेच महाप्रसादाची नऊ दिवस व्यवस्था करण्यात येते. त्याचप्रमाणे येथील जे कलाकार आहेत त्या कलाकारांना इथं एक संधी आणि स्टेज उपलब्ध करून दिला जातो. इथं अनेक सांस्कृतिक कार्यक्रम घेतल्या जातात. गौरी गणपती नाच आहेत, दररोज भजनं असतात, स-, सप्तसप्तमी पाठ असतो, असे अनेक जे कार्यक्रम आहेत, माताची चौकी असते, हे त्या देवीच्या आशीर्वादाने हे संपूर्ण इथं केल्या जातात. लांब लांबवरून भजन मंडळ हे पनवेल परिसरातून, ठाण्यातून सर्व इथं भजन करण्यासाठी येत असतात आणि संपूर्ण परिसरातील नागरिकांचं पूर्ण आम्हाला सहकार्य मिळते आणि त्यामुळं हा नवरात्र उत्सव नऊ दिवस स-, मोठ्या थाटात साजरा करण्यात येतो.
सर्वप्रथमतः नवरात्र उत्सवाच्या आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. गेल्या पंचवीस वर्ष या ठिकाणी दुधे साहेब यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये अतिशय उत्साहामध्ये नवरात्र उत्सवाचा या ठिकाणी संपन्न होत असतो. निश्चितपणे इथला महाप्रसादाचा विषय असेल, इथल्या मंडळांचे विषय असतील, इथल्या कलावंतांचे विषय असतील, त्या अनेक कलावंतांना त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी संधी उपलब्ध या नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून भेटत आहे. मला खऱ्या अर्थानं दुधे साहेबांच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की फक्त नवरात्र उत्सव ते साजरे करत नाही आहेत, तर अनेक विविध जे हिंदू संस्कृतीप्रमाणे जे काही सण आहेत ते देखील ते साजरे या ठिकाणी करत आहेत. आणि निश्चितपणे या परिसरामध्ये त्यांचं रायगड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय मोठ्या मोठ्या प्रमाणात त्यांचं नाव आहे आणि त्या नावाप्रमाणेच ते या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी संधी या ठिकाणी उपलब्ध करून देतात. नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून असेल, गौरी गणपतींचा त्यांनी विषय घेतलं, या ठिकाणी अनेक शिवजयंती महोत्सव असेल, अनेक विविध त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना या ठिकाणी संधी उपलब्ध होते. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा देतो. असेच त्यांची या ठिकाणी या पनवेल शहरात आणि पनवेल तालुक्यामध्ये भरभराटी हो त्यांच्या उद्योगामध्ये आणि निश्चितपणे आम्ही त्यांच्या संपूर्ण आमची जी सहकारी जी टीम आहे ती त्यांच्यासोबत राहणार.